आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
रांजणीत माकडाचा धुमाकूळ, पाच जणांना माकड चावले. पिसाळलेल्या माकडाचा तातडीने बंदोबस्त करा, माजी उपसरपंच श्रीहरी भोसले यांची मागणी. रांजणी तालुका kavathemahankal गावात एका माकडाने धुमाकूळ घातला असून गावातील चार ते पाच जणांना चावून या माकडाने जखमी केले आहे. गेल्या दोन दिवसांपासून माकडाने गावात दहशत निर्माण केली आहे. सांगलीच्या वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा आरोप ग्रामस्थ करीत आहेत. रांजणी येथे काल शनिवारी एकाच्या नाकाला चावून माकडाने त्यांना गंभीर जखमी केले होते. त्यांच्यावर सांगली येथील रुग्णालयात उपचार करण्यात आले आहेत. तर या माकडाने आज रांजणी गावच्या हद्दीत माळीनगरमध्ये आज चार जणांना चावून जखमी केले आहे. पोपट चव्हाण, बाळकृष्ण माळी, लक्ष्मण माळी, राजाराम माळी, मोहन सपकाळ यांना माकडाने चावून जखमी केले आहे. याबाबत माजी उपसरपंच श्रीहरी भोसले म्हणाले, आम्ही गावातील लोकांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना संपर्क केला असता अधिकाऱ्यांनी योग्य प्रकारे आम्हाला दाद दिली नाही. वन विभागाचे अधिकारी आपली जबाबदारी टाळत आहेत, असा आरोप माजी उपसरपंच श्रीहरी भोसले यांनी केला असून वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी तातडीने माकडाचा बंदोबस्त करावा अशी मागणी भोसले यांनी केली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.